नमस्कार. गणपती बनवायचा म्हटलं की त्याला टूल्स लागतात आणि आईस्क्रीमच्या स्टिक वापरून किंवा काठ्या वापरून आपण घरगुतीच अशा प्रकारे कटरच्या सहाय्याने टूल्स तयार करू शकतो, जे की बाजारातही आपल्याला सहज उपलब्ध आहेत. ही आहे बॉम्बे माती, जी की पाण्यामध्ये नंतर विरघळून जाते. तिचा आपण छानपैकी असा एक पाण्यात भिजवून एक गोळा बनवलेला आहे. ज्या बेसवर, ज्या पाट्यावर आपल्याला गणपती बनवायचा आहे तो पाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. तुम्ही तो मातीचाही करू शकता आणि त्याच्या मधोमध मी एक खिळा ठोकलेला आहे, जेणेकरून जी मूर्ती आपण तयार करू ती बिलकुल हलणार नाही. सुरुवातीला एक फुलपात्र घेतलेलं आहे मोठं आणि त्यामध्ये तेल लावून त्यामध्ये माती घातलेली आहे. बघा, असं मातीत जर आपण हात घातला आणि आपले लहान मुलं जर सोबत असतील तर तेही नंतर त्या गोष्टी शिकत असतात. आणि त्याचा बेस बनवून छानपैकी मातीचे पाय आणि गण गणेशाचे मूर्ती आपण बनवणे चालू करत आहोत. अतिशय वेळ खाऊ जरी ही प्रक्रिया असली तरी आनंद देणारी प्रक्रिया म्हणायला हरकत नाही. हळूहळू आपण गणपतीची मूर्ती तयार केली आणि त्यावर ब्रश आणि पाण्याने अधूनमधून त्यावर आपण फिनिशिंग करत आहोत, जेणेकरून गणपती आपल्याला व्यवस्थितरित्या बनवता येईल आणि जे काही खाच खळगे असतील तेही व्यवस्थितरित्या आपल्याला भरून काढता येतील. अशा प्रकारे आपण मुकुट करण्याऐवजी फेटा घातलेला आहे आणि फेट्याचा गणपती आपण बनवलेला आहे. आणखीन यामध्ये त्याचे आभूषणं येतात. गणेशाचे अनेक टूल्सचा वापर करून आपण त्याला व्यवस्थित करू शकतो. परत एक पाण्याचा लेप आपण देत आहोत आणि अशा रीतीने गणपतीमध्ये एक आकर्षकपणा निर्माण होत असतो. आता पुढील जे काही आहे गोष्टी त्या म्हणजे गणपतीचे आपण तशाच प्रकारे आभूषणं तयार करू आणि परत एक पाण्याचा लेप त्यावर देण्याचा प्रयत्न करू. Eco friendly गणपती बनवण्यामागचा उद्देश एकच आहे की बाजारामध्ये तर भरपूर गणेश मूर्ती उपलब्ध आहेत, परंतु मातीत हात घालणे आणि मातीतून आनंद निर्माण करणे आणि सोबतच मातीशी जुळून राहणे आणि ही मूर्ती पर्यावरणालाही अतिशय पोषक आहे, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही आणि नुकसान होणार नाही. अशाच पद्धतीने एक सुंदर गणेश मूर्ती आपण बनवली आणि माझी मुलगी माझ्यासोबत होती, तिनेही तिचा एक छोटासा बालगणेश बनवलेला आहे कुठलाही मदत न घेता आणि ती अतिशय खुश झाली, जेणेकरून मुलांमध्ये सृजनशीलता यातूनच निर्माण होत असते.